एकच हो हेतू होता की या वर्धा जिल्ह्यातील बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचे, शिवरा शिवबांच्या विचाराचे, ज्योतिबाजी फुलेंच्या विचाराचे हे लोक आपल्या पायावरती उप उभे कसे राहतील. काही कारणास्तव त्या काय फॅक्टरी चालल्या नाहीत, पण काय फरक पडत नाही. आज आपल्याला खऱ्या अर्थानं त्यांना श्रद्धांजली अर्पण करायचं आहे. त्या काळामध्ये जरी उद्योजक तयार झाले नसले, त्या काळामध्ये जरी रोजगार व युवक स्वतःच्या पायावरती उभे राह झाले नसतील, तर आज काळ बदललेला आहे. आज मला आनंद वाटतोय की महात्माजी गांधी यांच्या कर्मभूमी येथे मला आजच्या या कार्यक्रमाला निमित्त या कर्मभूमीमध्ये येता आलं. तसं पाहिलं तर माझे वर्धाला थोडे दौरे कमी आहेत. दीपकरावांचे थोडे दा दादासाहेब असताना आणि दीपकरावांमुळे, गोकुलजींमुळे दादासाहेबांचे दौरे थोडे जास्त राहायचे. दीपकराव गोकुलजी, आपको हमारे दौरे बढ़ाना पडेगा. आजच्या कार्यक्रमाला खास उपस्थित आमचे अतिशय जवळचे महाराष्ट्र राज्याचे राज्यमंत्री आदरणीय पंकज भोयर साहेब, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ग्रंथ प्रकाशन समिती त्याचे उपाध्यक्ष अध्यक्ष हे चंद्रकांतजी पाटील आहेत, त्याचे आदरणीय डॉक्टर प्रदीप आगलावे, पण त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे दीक्षाभूमीचे सदस्य गवई साहेब जेव्हा राज्यपाल झाले तेव्हा सगळे राजीनामे दिले त्यांनी. पूर्णा गोदावरी सोसायटीचा राजीनामा, रिपब्लिकन पार्टीचाही राजीनामा, पण दीक्षाभूमीचा राजीनामा डॉक्टर दादासाहेब गवईंनी कधीच दिला नाही. त्या दीक्षाभूमीचे सदस्य डॉक्टर प्रदीप आगलावे साहेब, आमचे मित्र, आमच्या महाराष्ट्र प्रदेशचे खजिनदार आदरणीय गौतम गोसावी, जसे ते ठाण्याचे आहेत, परंतु हा कार्यक्रम इथे का घेतला मी नंतर सांगेल. आणि सगळे उपस्थित आमच्या भगिनी तेजस्विनी, डॉक्टर तेजस्विनी गोसावी, आमच्या भगिनी मिसेस आगलावे, सुधाकरजी गोसावी, आणि अजून तुम्ही तर प्रास्ताविक केलं असतं, जास्त तर जास्त बोलता आलं असतं. आम्हाला वाटलं असतं की तुम्ही, आम्हाला वाटलं की गोसावी साहेबांबद्दल तुम्ही बोलणार म्हणून आम्ही तुम्हाला पहिले संधी दिली. तुम्ही आमचेच आभार मानाल मानत बसले. आमचे आभार मानायची गरजच काय, आम्ही तर तुमच्या घरचेच आहोत, आम्ही घरचे आहोत, पंकज भोयर साहेबसुद्धा आहेत. त्याच्यामुळे अनावादानं एखादं नाव जर पहिले जर भाषण झालं तुम्ही नाव घेतले तर मी घेतलेच ते. आता काय चिट्ट्या बिट्ट्या आणल्या नाही, पण जे महत्त्वाचे नाव आहे ते नावं घेतले आहेत. एखादं नाव सुटलं असेल मग आमच्यासोबत आलेले मग सगळेच अमरावतीवरून आलेले, ते आता घरचेच आहेत, अमरावतीवरून आले. आता कोण कोण आलेले आहेत तिथून, सागर गवई, देशमुख, आतिश डोंगरे, आणि सर्वच मनोज थोरात सर्वच, आता असं होते सगळे एखादं नाव सुटलं. आणि वरुणजी वरुणजी को तो हमने पंकज जी के लिए छोड़ दिया. नाही दीपकराव, आपण गोकुलजीला आपल्याकडे ठेवलं, पण दे दिया आपण वरुणजी को दान दे दिया. आप सर्वजण उपस्थित. आज पांडुरंगजी गोसावी साहेब यांच्या कार्यक्रमानिमित्त आज आपण सर्व उपस्थित आहोत. खऱ्या अर्थानं हा कार्यक्रम होणार होता शंभरवा वाढदिवसाचा, पण नियतीच्या मनात दुसरंच होतं. त्यांचा शंभरवा वाढदिवस करायचा, पुस्तकाचं प्रकाशन करायचं असं ठरलं होतं. आणि जेव्हा पुस्तकाचं प्रकाशन करण्याचा निर्णय झाला, आणि जेव्हा देवेंद्र भाऊंना कळलं, शिंदे साहेबांना कळलं, आमचा सुद्धा उल्लेख असला पाहिजे, कारण की एक स्वातंत्र्य सेनानी, देशाला स्वातंत्र्य मिळावं यासाठी त्यांनी संपूर्ण आपलं आयुष्य घालवलं, अर्पण केलं, त्याग केला. बाबासाहेब आंबेडकरांचे विचार, महात्मा गांधींचे विचार हे लोकांपर्यंत कसं नेता येतील यासाठी संपूर्ण आयुष्य या नगरीमध्ये त्यांनी अर्पण केलं. अनेक गोष्टी सांगता येतील गोसावी साहेबांबद्दल. दादासाहेब गवईंचा असलेला त्यांचा साथ, दादासाहेबांच्या आंदोलनामध्ये असलेला त्यांचा साथ, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे अनेक आंदोलनं, अशा अनेक प्रकारच्या गोष्टी आम्हाला इथे सांगता येतील, परंतु आपल्या सगळ्यांनाच गोसावी साहेबांबद्दल माहीत आहे. त्यात एक प्रामुख्याने उल्लेख करेल की त्या काळामध्ये त्यांनी गरीब पोरं, एस सी एस टी ओबीसीचे पोरं कसे काय रोजगार त्यांना निर्माण करता येईल याकडे त्यांनी लक्ष दिलं आणि फॅक्टरी सुद्धा निर्माण केल्या. ब्रेडची फॅक्टरी निर्माण केली. एकच हो हेतू होता की या वर्धा जिल्ह्यातील बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचे, शिवरा शिवबांच्या विचाराचे, ज्योतिबाजी फुलेंच्या विचाराचे हे लोक आपल्या पायावरती उप उभे कसे राहतील. काही कारणास्तव त्या काय फॅक्टरी चालल्या नाहीत, पण काय फरक पडत नाही. आज आपल्याला खऱ्या अर्थानं त्यांना श्रद्धांजली अर्पण करायचं आहे. त्या काळामध्ये जरी उद्योजक तयार झाले नसले, त्या काळामध्ये जरी रोजगार व युवक स्वतःच्या पायावरती उभे राह झाले नसतील, तर आज काळ बदललेला आहे. आज दीपक पाटील सारखे उद्योजक झालेले आहेत.
मला अजूनही आठवतं, जेव्हा दादासाहेब राज्यपाल झाले तेव्हा दीपकनी मला सांगितलं की साहेबांना घेऊन या, आणि त्यांनी साहेबांना एवढंच सांगितलं की केवळ माझ्या डोक्यावरती हात ठेवा, बाकीचं मी बघून घेतो. आणि या पोरानं एक वेगळं विश्वा विश्व निर्माण केलं. आम्ही सोबत फिरलो, दीपकराव, गोकुल पांडे. मला अजूनही आठवतं की आम्हाला चंद्रपूरला जायचं होतं. आता मला तर डॉक्टर असल्यामुळे कोणता रोग नाही, गाडी हेच चालवत होते. गाडी चालवत असताना यांना भूक लागली, कारण की डायबिटीज असल्यामुळे त्यांना थोडंसं खावं लागतं, पण वेळ कमी होता. तिथे खासदार साहेब येणार होते. मी म्हटलं, दीपकराव गाडी पाचशे किलोमीटर मैं चला लेता हूँ. मग मी पाच सहा किलोमीटर गाडी चालवली आणि त्यांनी ते जेवण केलं आणि महागडी गाडी चालवण्याचा अनुभव तो मला आला. आता मला छोट्या छोट्या गाड्या चालवण्याची सवय आहे, मर्सिडीज वगैरे ती चालवण्याची संधी केवळ दीपक पाटलांमुळे मला त्या एक दोन किलोमीटरमुळे मिळाली. त्यामुळे त्या काळामध्ये जरी उद्योजक तयार झाले नसले तर आज उद्योजक तयार होते आणि खरी खुरी श्रद्धांजली जर पांडुरंगजी गोसावी साहेब यांना द्यायची असेल तर खऱ्या अर्थानं इथे रोजगार निर्मिती आणि आपल्याकडे एक अतिशय ताकदवान असे राज्यमंत्री आहेत, पालकमंत्री आहेत. तसं पाहिलं तर गौतम गोसावी हे ठाण्याचे, ठाण्यामध्ये त्यांचं साम्राज्य आहे. आमच्या भगिनी डॉक्टर तेजस्विनी गोसावी या तिथे हॉस्पिटलमध्ये, ठाण्याच्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये तिथे आता रिटायर झाल्यात. त्या तिथल्या गोसावी साहेबांचं पॅरामेडिकल कोर्सेसचं एक वेगळे शिक्षण संस्था आहेत. ऑपरेशन थिएटरला शी संबंधित असणारे लोक, रेडिओलॉजी टेक्निशियन्स, असे अनेक प्रकारचे कोर्सेस त्यांचे आहेत. आणि त्यांनी सांगितलं की माझं जन्मगाव पांडुरंगजी गोसावी साहेब यांच्या जन्मगावी मला कार्यक्रम घ्यायचा आहे. मी म्हटलं, जर कार्यक्रम घ्यायचा तुमच्या जन्मगावी तर मग पालकमंत्र्यांना का नाही, आमचे ते तर घरचे आहेत. त्यांचे सासरे बाबासाहेब ठाकरे आणि गवई साहेब अतिशय जवळचे मित्र, खांद्याला खांदा लावून त्यांनी काम केलं. त्यांच्या त्यांच्या कन्या म्हणजे आमच्या भगिनी त्यांच्या अर्धांगी अर्धांगिनी आहेत. मी म्हटलं की आज आम्हाला आमच्या परिवाराचा, आमचा अमरावतीचा जावाई या वर्धा जिल्ह्यामध्ये तुम्हाला प्रमुख पाहुणे म्हणून बोलवावं लागेल. त्याच्यासाठी आम्हाला थोड थोडा थोडासा वेळ पुढे मागे करावा लागला, पण तो आम्ही केला. अतिशय सक्षम असे पालकमंत्री आपल्याला इथे लाभलेले आहेत आणि त्यांनी या कार्यक्रमाला येऊन शोभा वाढवली, त्याच्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. तेव्हा आज जरी पांडुरंगजी गोसावी आज आपल्यामध्ये नसले तर त्यांना जर खरी खुरी श्रद्धांजली द्यायची असेल तर त्यांचे त्यांचं राहिलेलं अर्धवट राहिलेलं कार्य हे कार्य आपल्याला पुढे न्यायचं आहे. बाबासाहेब आंबेडकरांचे विचार, गांधीजींचे विचार आपल्याला पुढे न्यायचे आहेत.